नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सौरभ FruitX डाळिंब मार्केट तर्फे आपलं खूप खूप स्वागत करतो. आज आपल्याकडे आलेल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया राहिली की आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो. तर नक्कीच FruitX Anar मंडीच्या युट्यूब चॅनलला आपण सर्वजण सबस्क्राईब करा. तर आज काकांनी आपल्याकडे माल घेऊन आलेले होते. काका नमस्कार.
नमस्कार.
आपल्या गावाचं नाव सांगा आणि आपलं नाव सांगा.
माझं नाव पूनमचंद हिरालाल बैनाडे, मुक्काम पोस्ट जळगाव खैराणी, तालुका जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगरवरून तुम्ही आलेले होते माल घेऊन.
हो.
आणि तुम्ही मार्केटला आता माल घेऊन आल्यानंतर तुमचा एकंदरीत अनुभव कसा राहिला? गाडी आल्यापासून तर सगळ्या साधारणतः माल पूर्ण खाली होण्यापर्यंत कसा अनुभव राहिला?
इथं सुविधा मी आजपर्यंत 11 वर्षात आजपर्यंत अशी सुविधा मी कुठेच पाहिली नाही. महाराष्ट्रात पूर्ण मी मार्केटला गेलो, पण अशी म्हणजे शिस्तबद्ध आणि बोलण्याची याची व्यवहाराची सगळ्या काही गोष्टी आहे. मी 11 वर्षाच्या काळात इतका अनुभव चांगला मला कुठेही आला नाही.
अच्छा.
हा.
तर एक आमच्या मार्केटला आम्ही एक गोष्टीचा नेहमी हेतू असा ठेवला होता की आपल्या मार्केटला आल्यानंतर शेतकरी राजा असला पाहिजे. तर तुमचा इथे आल्यानंतर शेतकऱ्यांना कुठली गोष्ट करायला लागते का? गाडी पोहोचलं
काहीच काहीच करावं लागत नाही, काहीच करावं काहीच नाही.
काहीच करायला लागत नाही. पण आता हा तुमचा जो माल होता, आज साधारणतः तुमच्या मालाची सरासरी किती आलेली आहे?
102 रुपये, 3 रुपये.
102, 102, 103 रुपये तुमची सरसकटची सरासरी आलेली आहे. आणि 100 ग्रॅम प्लसची सरासरी किती आलेली तुमची? 111 रुपये.
100 ग्राम.
100 ग्रॅम प्लसची 111 रुपयाची सरासरी आणि सरसकट मध्ये 102 रुपयाची सरासरी. आता तुम्ही मला सांगितलं बोलता बोलता जागेवरती हा माल किती मागितला होता?
मला 80 वर मागितलं, 100 प्लस मागितलं.
100 प्लस 80 रुपयांनी माल मागितलेला होता आणि त्याच्यात पण त्या 80 रुपये मागून त्याच्यात रिजेक्शन निघणार होता.
रिजेक्शन.
म्हणजे तो माल तुमचा साधारणतः 60-65 रुपयाच्या दरम्यान पडला असता, बरोबर? पण इथं तुमच्या जागेवरती 102 रुपये म्हणजे किलो मागे जवळपास 30-32 रुपयाचा तुमचा जो बेनिफिट आहे, सरसकट 100 ग्रॅम प्लस 111 रुपयाचा बेनिफिट आहे, म्हणजे जवळपास 31 रुपये तुम्हाला इथे जो आहे फायदा आहे तो 100 ग्रॅम प्लसला झालेला आहे.
30-32 रुपये.
आणि रिजेक्शन पकडून 102 रुपये, म्हणजे साधारणतः तिथं तुमचा एकंदरीत बघायला गेलं तर 30-35 रुपये किलो मागे तुमचा आज फायदा झालेला आहे. तर नक्कीच कुठे ना कुठे मी शेतकरी बांधवांना सांगेल, एकदा मोकळ्या हाताने मार्केटला या, मार्केटला आपला माल काय भावात विकला जाऊ शकतो याचा अंदाज घ्या. कालही एक काही शेतकरी होते, 100 ग्रॅम ते 250 ग्रॅम पर्यंतच्या मालाची सरासरी कलर शायनिंग टॉप होती, त्याला 102 रुपयाची सरासरी आलेली होती. आजही बाबा आपला माल घेऊन आलेला होता, मालाची सरासरी त्यांना जवळपास 102 रुपये सरसकट आणि 111 रुपये त्यांना 100 ग्रॅम प्लसची सरासरी लागलेली आहे. तर शेतकऱ्यांना दोन पैसे बनणं हाच FruitX डाळिंब मार्केटचा नेहमी हेतू राहिलेला आहे. आणि जर 30-32 रुपये शेतकरी बांधवांना जर इथे भेटत असतील, किलो मागेची वाढ भेटत असेल, तर कुठे ना कुठे नक्कीच मार्केटला येणं आणि दोन पैसे घडवणं हे शेतकऱ्यांनी करणं गरजेचं राहणार आहे. तर आम्ही या ठिकाणी FruitX डाळिंब मार्केट ओझर या ठिकाणी आपलं काम चालू झालेलं आहे. नक्की या आणि आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.